यूट्यूब फॅमिली, कसे आहात? तर उद्या आहे चौदा नोव्हेंबर. चौदा नोव्हेंबरला आपण वैकुंठ चतुर्दशी साजरी करतो. तर ही वैकुंठ चतुर्दशी म्हणजे काय बऱ्याचशा जणांना माहिती नाही. उद्या या दिवसाला किती महत्त्व आहे हेही सर्वांना माहिती नसेल. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उद्या आहे चौदा नोव्हेंबर. तर ह्या दिवशी हरिहर म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांची गळाभेट झाली होती. तर असा हा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. या दिवशी जर आपण हे हा उपाय केला ना, आपल्याला आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही. खूप असा महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि हा उपाय नक्की करा. बघा तुम्हाला किती मनाला शांती आणि सुख भेटणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला आयुष्यामध्ये या वर्षी तरी कशाचीही कमतरता भासणार नाही. म्हणजे आपल्याला हा उपाय दरवर्षी वर्षातून फक्त एकदाच करायचा असतो आणि सर्वांनी हा उपाय नक्की करा आणि बघा तुम्हाला याचं फळ किती सुंदर असं भेटणार आहे. बघा तुम्ही जर ह्या दिवशी अत्यंत प्रभावी ही सेवा केली ना, तुमच्या आयुष्यामध्ये कुठलेही संकट आलेले असतील ना, त्यातून तुम्हाला मुक्ती मिळण्यासाठी नक्कीच कुठला तरी मार्ग भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आणि आपण ही सेवा वर्षातून एकदाच करू शकतो, नाहीतर आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये ह्या सेवा करण्याची वाट बघावी लागणार आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा ह्या वर्षी वर्षातून एकदाच करायची आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा नक्की करणं महत्त्वाचं आहे. हरिहर भेट म्हणजे काय? तर बघा, हरि म्हणजे भगवान श्री विष्णू आणि हर म्हणजे भगवान शिव यांची वैकुंठ चतुर्दशी या दिवशी रात्री बारा वाजता गळा भेट झाली होती. त्यामुळे या दिवसाला खूप असं महत्त्व दिलं गेलं आहे. जे जे व्यक्ती ह्या दिवशी यांची सेवा करेल ना, त्यांना खूप असे लाभ होणार नाही. त्यामुळे वर्षातून असा दुर्मिळ येणारा हा क्षण आहे, खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी ही सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला तीनदा तीनदा म्हणते आहे, तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा तुमच्या जीवनामध्ये खूप असा चांगला लाभ होणार आहे. तर आपल्याला ही सेवा काय करायची आहे ते मी तुम्हाला आता लगेच सांगणार. नोव्हेंबरला गुरुवारी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी चतुर्दशी मुहूर्त चालू होतो आहे. तर दुसऱ्या दिवशी सहा वाजून नऊ मिनिटांनी ही समाप्ती आहे. त्यामुळे आपल्याला जी काही सेवा करायची आहे ना, आपल्याला गुरुवारी रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. प्रभावी अशी ही सेवा करायची आहे. तर कधी करायची आहे कळालं तुम्हाला? रात्री चतुर्दशीच्या तिथीनुसार आपल्याला म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान महादेवांची गळाभेट ही रात्री चतुर चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता झाली होती. तर म्हणून आपल्याला ही सेवा रात्री गुरुवारी रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. तर सेवा करण्याचे प्रारंभ आपण पावणे बारा वाजता करू शकतो. तर ही सेवा तुम्ही सव्वा बारा साडेबारा पर्यंत करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुमचा तुम्हाला किती वेळ घ्यायचा आहे त्यानुसार तुम्ही ही सेवा करू शकता. तर म्हणता तुम्ही दहा वाजता अकरा वाजता ही सेवा चालू केली तर चालेल का? तर असं चालणार नाही. तर आपल्याला रात्री पावणे बाराच्या दरम्यान ही सेवा चालू करायची आहे. तर सव्वा बारा साडेबारा बारा साडेबारा पर्यंत तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. तर नक्की लक्षात ठेवा, ही सेवा आपल्याला रात्री बारा वाजता गुरुवारीच करायची आहे, इतर कोणत्याही वेळेला आपल्याला करायची नाही. आणि अगदी ही पंधरा वीस मिनिटात किंवा अर्धा तासात पूर्ण होणारी अशी सेवा आहे, प्रभावी सेवा आहे, ती तुम्ही केलीच पाहिजे.
तर ही सेवा कोणी करायची आहे? महिला असो, पुरुष असो, मुलं असो किंवा मुली असो, ही कोणीही ही सेवा केली तरी चालते. पण पण जे ही सेवा करेल ना त्याला ही शंभर टक्के अनंत पटीने असे फलदायी लाभ लाभणार आहे. म्हणजे याचं फळ खूप मोठं असं आहे. जी सेवा करेल ना त्यांना हे अनंत पटीने असे याचा लाभ होणार आहे. त्यामुळे ही सेवा कोणीही केली तरी चालते, काहीच अडचण नाही. तर याचबरोबर आपल्याला अजून काय करायचं आहे, तर आपल्याला याबरोबर आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर तुम्ही किमान यामागे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की आपला आपल्याला बा चौदा दिव्याचं दान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला दिवे लावायचे आहे, आपल्या प्रवेशद्वारावर एक लावायचं आहे, त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये लावायचं आहे, त्यानंतर आपल्याला स्वयंपाकघरामध्ये लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाण्याची जागा असेल ना आपल्याला तिथे आपल्याला दिवा लावायचा. अशा प्रकारे आपल्याला दीपदान करायचं आहे आणि ते आपण दीपदान नदीमध्ये किंवा तळ्यामध्ये करू शकतो, पण आपल्याकडे शक्यतो अवेलेबल नसेल ना जवळ नदी तलाव, तर आपल्याला हे घरामध्ये दीप प्रज्वलन करायचं आहे. आणि त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही कशाचे दिवे लावणार आहे त्यावर तुमचं अवलंबून राहणार आहे. तुम्ही जर तेलाचे दिवे लावणार असाल तर त्यामध्ये आपल्याला हे दिवे बारा साडेबारा एक वाजेपर्यंत चालतील इतकं आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या कारण की आपल्याला ही सेवा आपल्याला मध्यरात्री म्हणजे बारा वाजे वाजेला करायची आहे. त्यामुळे आपल्याला हे दीप प्रज्वलित किमान आपले हे बारा साडेबारा वाजेपर्यंत राहतील याची आपल्याला खात्री करायची आहे. त्यामुळे आपल्याला दिव्यामध्ये तेल तूप काय असेल ते आपल्याला थोडंसं जास्तीचं टाकायचं आहे, जेणेकरून आपले हे दिवे जास्त वेळ चालतील. तर बघा, आपल्या घरामध्ये शिवलिंग तर असतंच, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये श्री विष्णूची मूर्ती असेल तर अतिउत्तम, नसेल तर फोटो असेल तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर ही मूर्ती किंवा फोटो जर नसेल श्री विष्णूची तर बाळकृष्ण तर असतोच, जरी तो नसेल तर तुमच्या घरामध्ये विठ्ठल विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा ते नसेल तर आपला स्वामी समर्थाचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल. तर आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, तर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला दिवा, अगरबत्ती, धूप, दीप लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आसनावर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला वर्षातून एकदाच आपण हा योग असा असा आहे की आपण श्री विष्णूला बेलपत्र आणि भगवान महादेवाला तुळशी पत्र अर्पण करू शकतो. बघा, वर्षातून एकदाच आपण हा उपाय करू शकतो. तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल तर आपण भगवान विष्णूला बेलपत्र आणि भगवान महादेवाला तुळशीपत्र ह्या एका दिवशी अर्पण करू शकतो. इतर वेळेला आपल्याला कोणत्याही दिवशी अशी चूक करायची नाहीये, आपल्याला फक्त ह्या दिवशी असं करायचं आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला ही सेवा कशी करायचं आहे, तर बघा, तुमच्याकडे भगवान महादेवाची जर पिंड असेल तर तुम्ही एका तामणामध्ये घेऊ शकता किंवा तुमच्या जागे जिथे असेल देवघरामध्ये पिंड तर तिथे असले तरी चालेल. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कसं तुम्हाला करायचं ते बघू शकता. एका तामणामध्ये आपण शिवलिंग घ्यायचं आहे, त्यानंतर शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. ते कसं करायचं आहे, तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुमच्याकडे तुळशीपत्र अकरा असेल, एकवीस असेल, एकावन्न असेल, एकशे एक असेल किंवा एक हजार एक असेल तरीही चालेल. पण एवढे तुळशीपत्र असणं थोडंसं कठीण आहे. तुमच्याकडे अकरा एकवीस तुम्ही अवेलेबल करू शकता. आणि हे तुळशीपत्र बेलपत्र हे तुम्ही आदल्या दिवशी किंवा सकाळी तोडून घरात ठेवून द्या, कारण की आपल्याला संध्याकाळी तुळशीपत्र बेलपत्र तोडायचे नाहीये. तर आपल्याला सेवा कशी करायची? तर सेवा आपल्याला तांबणामध्ये महादेवाची पिंड घ्यायची आहे, त्यावर आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुळशीपत्राचं आपण विष्णू सहस्रनामाचं पठ पठण करायचं आहे किंवा किंवा आपल्याला विष्णू नामावली म्हणायची आहे. म्हणजे विष्णू विष्णूंचे एक हजार एक असे नावं आहेत ते आपल्याला म्हणायचे असेल. जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त मंत्र म्हटला तरी चालेल. बघा, आपल्याला भगवान महादेवावर तुळशीपत्र अर्पण, एक तुळशीपत्र घेतलं ना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे मंत्र म्हणू शकता. एकशे एक हजार एक वेळेला आपल्याला हा मंत्र जाप करायचा आहे. बघा, अगदी पंधरा वीस मिनिटात हा मंत्र जाप होऊ शकतो. जर तुम्हाला विष्णू नामावली जर येत नसेल तर तुम्ही तुम्ही मोबाईलवर युट्यूबवर लावून दिलं तरी होऊन जाईल. पण ते युट्यूबवर तुम्ही फोनवर लावताल तर त्यावेळेला सर्व लक्ष आपल्या आपल्या सेवेकडे असलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. आलं लक्षात? ती कशी करायची मी परत एकदा सांगते. महादेवाच्या पिंडीवर आपल्याला प्रत्येक तुळशीपत्र अर्पण करता वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जाप करायचा आहे किंवा मोबाईलवर तुम्हाला विष्णू नामावली एक हजार एक विष्णूची नावं आपल्याला पठण करायची आहे किंवा ऐकायची आहे. त्याबरोबर आपल्याला तुळशीपत्र प्रत्येक तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही जर सपोज तुम्ही अकरा तुळशीपत्र आहे तर तुम्ही ते तुळशीपत्र रिटर्न तुम्ही तेच तुळशीपत्र उचलून तुम्ही तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर ठेवायचं आहे आणि नाम घ्यायचं आहे किंवा मंत्र जाप करायचा आहे. परत तुमची बेल तुळशीपत्र संपलं तुम्ही तेच तुळशीपत्र उचलून परत तुम्ही ते अर्पण करू शकता. असे आपल्याला एक हजार एक वेळेला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला विष्णूची सेवा कशी करायची आहे ते मी तुम्हाला लगेच सांगते आहे. याच प्रकारे आपल्याला विष्णू श्री विष्णूची सेवा करायची आहे. बघा, वर्षातून आपण विष्णू श्री विष्णूला एकदाच बेलपत्र वाहू शकतो. ती सेवा आपल्याला सेम तशीच करायची आहे. विष्णू विष्णूची मूर्ती घ्यायची आहे, आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही मंदिरात असली तुमच्या देवघरात असेल तरी चालेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी चालेल. ते आपल्याला घ्यायची आहे, ती ठेवायची आहे. आणि आपल्याला एकशे आठ वेळेला भगवान महादेवाचे नामस्मरण म्हणजे नाव आहे ते आपल्याला माहीत असेल तर ते म्हणू शकता किंवा आपल्या युट्यूबवर आपल्याला हे नाव नाव नामस्मरण भेटून जाईल, आपण ते लावू शकतो. पण लक्षात असू द्या, ही सेवा करताना फक्त आपल्याला आपलं लक्ष केंद्रित फक्त सेवेकडेच असले पाहिजे. बेलपत्र घ्यायचं आहे. जर तुम्हाला हेही येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही प्रत्येक बेलपत्र श्री विष्णूच्या मूर्तीवर वाहू शकता, अर्पण करू शकता. बेलपत्र घ्यायचं आहे, ओम नमः शिवाय असं म्हणून आपल्याला अर्पण करायचं आहे. किमान एकशे आठ वेळेला आपल्याला नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला श्री विष्णूची, भगवान विष्णूची आणि आणि श्री शिवांची अशाच प्रकारे आपल्याला श्री विष्णू महा विष्णूंची तर अशाच प्रकारे आपल्याला श्री विष्णूंची आणि श्री भगवान भगवान महादेवांची सेवा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा पार करायची आहे. तर याचं तुम्ही करताल तर याचा खूप असा लाभ भेटणार आहे किंवा वर्षातून आपल्याला बघा ही वर्षातून एकदा सेवा करायची आहे. ही खूप महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. तुम्ही परत ऐकलेलीही नसेल तर आपण वर्षातून एकदाच ही सेवा करू शकतो. आणि हे बेलपत्र बघा ना तुम्ही किती सुंदर आहे. आपण भगवान विष्णूला बेलपत्र वाहू शकतो. किती छान असं दुर्मिळ असा योग आहे की वर्षातून तो एकदाच येतो, इतर कोणत्याही दिवशी आपल्याला असं करायचं नाहीये. तर किती सुंदर असा योग आहे, हा आपण सर्वांनी केलाच पाहिजे. हा खूप प्रभावी असा उपाय आहे. आपल्या जीवनामध्ये असलेल्या अडचणी, चालू असलेल्या अडचणी, येणाऱ्या अडचणी यावर सर्वांवर मात करण्यासाठी हा खूप असा प्रभावशाली उपाय आहे. त्यामुळे आपण हा करणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. जर हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला पण दोन हजार पंचवीस मध्ये या दिवशी परत करू शकता. त्यामुळे आपल्याला वर्षभर वाट न बघता तुम्ही उद्या नक्की करा. थोडंसं रात्री बारा वाजेपर्यंत थोडं जागा आणि ही तुम्ही सेवा करू शकता, नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल ना त्याचीही सेवा करायची आहे. तुम्ही बघा खूप छान असं तुम्हाला चांगला अनुभव येणार आहे. काय करायचं आहे त्या दिवशी आपल्याला हळदी कुंकू अक्षदा जल अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला बेलपत्र घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार अकरा वेळेला, एकवीस वेळा, एकावन्न वेळेला किंवा एकशे आठ वेळेला तुम्ही मंत्र जाप करून तुम्हाला आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे. बघा किती सुंदर असा अनुभव येणार आहे. तुमच्या घरात असलेली संकटे वगैरे तुमचं अप आपोआपच नाहीशी. अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला असेच कनेक्ट राहा. धन्यवाद.